नमस्कार मित्रांनो, देऊळ बंद, कॅरी ऑन मराठा अशा चित्रपटातून तसेच इमली या मालिकेतून प्रेक्षकांचे मनोरंजन करणारे मराठीतील प्रसिद्ध अभिनेते गश्मीर महाजनी यांना मनोरंजन विश्वातून प्रचंड यश मिळाले. गश्मीर महाजनी हे दिवंगत सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते रवींद्र महाजनी यांचे सुपुत्र आहेत. मागच्याच वर्षी अभिनेते रवींद्र महाजनी यांनी अचानक या जगाचा निरोप घेतला व त्यामुळे रवींद्र महाजनी यांच्या समवेत गश्मीर महाजनी व त्यांच्या कुटुंबाची बरीच चर्चा झाली. या दुःखातून स्वतःला सावरत नाही तोवरच गश्मीर महाजनी यांच्यावर पुन्हा एकदा दुःखाचं सावट आलेलं आहे. चला तर पाहूयात काय आहे बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. गश्मीर महाजनी यांनी नुकतीच एक मुलाखत दिलेली असून या मुलाखतीत त्यांनी एक वक्तव्य केलंय व गश्मीर म्हणालेत की त्यांचं बालपण खूपच संघर्षात गेलं. त्यांनी पंधराव्या वर्षापासून काम केलं, खूप कष्ट केलं, कमी वयात लग्न झालं, त्यावेळी कुटुंबाने साथ दिली. गश्मीर महाजनी हे वयाच्या सतरा ते एकोणवीसव्या वर्षात नैराश्यात गेले. त्यानंतर त्यांनी स्वतःला सावरत खूप मेहनत केली व पुन्हा गश्मीर हे चोवीस ते अठ्ठावीसव्या वर्षी पुन्हा नैराश्यात गेले व त्यावेळी गश्मीर महाजनी दिवसभर दारू प्यायचे. त्यांनी स्वतःला सहा महिने एका रूममध्ये कोंडून घेतलं होतं. ते बाहेर जायचे नाही किंवा कोणाचा फोन देखील उचलायचे नाही. त्यांनी त्यावेळी नील डिसूजा परत आला या चित्रपटाची निर्मिती व दिग्दर्शन केलं होतं. सुहास शिरवाडकरांच्या प्रा प्राक्तन नावाच्या पुस्तकातून या चित्रपटाची कथा घेतली होती. मात्र या चित्रपटाचं चित्रीकरण सुरू असताना या चित्रपटाच्या सहनिर्मात्याने या जगाचा निरोप घेतला व गश्मीर यांनी घरावर कर्ज काढून हा चित्रपट बनवला होता व या चित्रपटातून ते पदार्पण देखील करणार होते. मात्र हा त्यांचा चित्रपट अजिबात चालला नाही व गश्मीर महाजनी दोन ते तीन वर्ष डिप्रेशनमध्ये गेले. पण कुटुंबाच्या साथीने व स्वतःच्या कष्टाने गश्मीर महाजनी यांनी स्वतःला सावरले व पुन्हा कलाविश्वात आपले अढळ स्थान निर्माण केले. नुकताच गश्मीर महाजनी यांचा फुलवंती या चित्रपटाला प्रेक्षकांची खूपच पसंती मिळाली व या चित्रपटातून पुन्हा त्यांचा अभिनय प्रेक्षकांना पाहायला मिळाला. तेव्हा मित्रांनो, आपल्याला अभिनेते गश्मीर महाजनी यांच्याबद्दलच्या बातमीबद्दल काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.